तर मित्रांनो, आपण आता वेदभर गप्पा मारतोय, मनमोकळ्या हवेमध्ये येऊन गप्पा मारतोय. जसं की आताची मुलं,
मोबाईल.
हा हा खूप चांगला प्रश्न विचारला वेदने, मोबाईल. वेद, तू किती वेळ मोबाईल वापरतो ते सांग.
हम्म, दिवसातून आता हाफ डे स्कूल असते, त्यामुळं झोपायचं, खेळायचं, थोडाफार अभ्यासही, त्यामुळं
मोबाईल वापरणं चांगलं का नाही वापरणं चांगलं?
बेनिफिट्स पण आहे, ड्रॉबॅक्स पण आहे. जेव्हा कोरोना येतो तेव्हा म्हणजे जेव्हा प्रॉब्लेम्स येतात तेव्हा ऑनलाईन आपण ऑनलाईन ऑफलाईन शिकू शकतो. त्या म्हणजे असतात अजून रुबिक्स क्यूब्स हे असतात, त्या त्याचं बेनिफिट्स आहे आणि ड्रॉबॅक्स म्हणजे तोटे. आता तोटे म्हणायला गेलं तर कुठं पण जा, पार्कमध्ये पण मोबाईल बघतच खेळणार.
हम्म.
अं, जास्त मोबाईलने डोळ्याला हर्ट होऊ शकतं. अं, डोळ्यांना स्पेक्स म्हणजे स्पेक्स पण लागू शकतात कायमचे.
बर, अजून काय होऊ शकतं?
अजून अजून नाही.
टी व्ही किती वेळ बघायला पाहिजे?
टी व्ही डेड टी व्हीचं मला नाही वाटत तितकं, म्हणजे हो होईल पण इतकं नाही होणार, कारण आपण लांब बघतो. मोबाईल कसं, मोबाईल असा बघतो, टी व्ही इथून ते त्या डिस्टन्सपर्यंत मॅक्झिमम असतं, त्यामुळं त्याला इतकं नाही काय होणार.
बर, बरोबर आहे. बर, चला पुन्हा पुन्हा आपल्या तुमच्या विषयाकडे जाऊया. जॉब ब्रेक नंतर तो दुसरा विषय कोणता आहे?
चार सांगितले तर पाच.
हम्म.
अं, मग मग पीटी.
पीटीला काय कोणते सर आहेत?
दोन सर आहेत, मोहन सर आणि भगवान सर.
बर, त्यांचं कसं आहे शाळेमध्ये, कसे वागतात सर ते?
आता पीटी एक्झाम आहे, तसं नसतं डेली काही, स्ट्रिक्ट बी आहेत, फ्रेंडली बी आहेत.
बर बर बर. तुला समजलं सगळं सर्व श शिकवलेलं?
हम्म. अजून हम्म. अजून सायन्स एक, सायन्स सायन्स हा फेवरेट सब्जेक्ट आहे आणि त्याच्यात जरा जरा मध्ये मी टॉपच.
बर. हम्म, सायन्सला कोण आहे? सायन्स तुझा फेवरेट सब्जेक्ट आहे, पण तुझा का फेवरेट सब्जेक्ट आहे, तुला काय आवडतं सायन्समध्ये?
सायन्समध्ये एक्सपेरिमेंट.
बरं, ते जरा थोडंसं त्याबद्दल माहिती जरा.
एक्सपेरिमेंट तर एक्सपेरिमेंटबद्दल काय देऊ? एक्सपेरिमेंट म्हणजे काय असतं, आम्हाला कधी कधी जो टायमिंग मिळेल, रिव्हिजन झाली, ओरल झाली, मग तेव्हा आम्हाला एका लॅबोरेटरीमध्ये लिहितात.
बरं ऐक ना, एक मॅन आहे, एक माणूस आहे, माणसाबद्दल तू सांग बाबा, कसं तो माणूस बनतो, त्याच्या आतमध्ये कसे काय काय असतात बाबा, बोन्स किती असतात, चेस्ट वगैरे नाही का, हृदय ठोके वगैरे ते आहेच ना सायन्सला तुला, त्याबद्दल बोल की जरा थोडंसं.
हम्म, हम्म, हा आहे की, आहे की. आता मेन जर तयार व्हायचं म्हणलं तर मग मंकीपासूनच तयार होतो.
बरोबर आहे.
आता फर्स्ट आपण घेऊ बॉडी, मेन पार्ट.
हम्म.
पहिलं हेड, त्याच्यानंतर बॉडी आणि मग लेग पार्ट, डाऊन पार्ट, म्हणजे अप्पर, मिडल आणि डाऊन.
हम्म. हम्म. बर, ओके ओके.
आता पहिलं ह्याच्यापासून स्टार्ट करू. आता हे तर एच के जी पासून आपण प्ले ग्रुप पासून आपण लर्न करत येतो की बाबा हेडमध्ये काय असतं, आईज असतात, दोन आईज, एक नोज. पण आतलं काय आहे? आतलं काय आहे बाबा? तर आतमध्ये ब्रेन असतं. अजून इंटरनल म्हणजे जे आतमध्ये असते, जे आपल्याला दिसत नाहीत आपल्या डोळ्यांनी. का असं होतं बाबा माझं ब्रेन मला बघायचंय, चला आरशाच्या पुढं जावा आणि बघा दिसतं का?
हां, बरोबर आहे.
तसं ब्रेन हे म्हणजे आहेत अजून वेगळे वेगळे.
हम्म.
आता इथं जाऊ, हे तर
वेगवेगळं म्हणजे नक्की काय?
एवढा पार्ट तर सगळ्यांनाच माहिती, खाली कुबेट इथे हे एवढं सगळ्यांना माहिती.
हम्म.
आतमध्ये ब्रेन मेन आहे, क्योंकि ब्रेन कंट्रोल करतो our body, send and receive messages of our body.
बरोबर आहे.
हे त्याची डेफिनेशन. आता स्किन, कारण स्किन आउटर आहे त्यामुळं skin is the largest outer organ in the full that.
म्हणजे काय?
म्हणजे स्किन जे आहे ते सगळ्यात मोठं बाहेरचा पार्ट आहे अख्ख्या बॉडीमध्ये ह्युमनचे.
बर.
हे आता डिटेलने अजून डिटेलने जर म्हणाय गेलं तर बायोलॉजीमध्ये शिकल, म्हणजे एट फिफ्थला शिकाय मिळेल.
बर, पुढं अजून काय सांगशील आपल्या बॉडीबद्दल?
बॉडीबद्दल आता तुम्ही म्हणला बोन्स आणि मसल्स, तर आता छोट्या छोट्या बाळांकडे मसल्स आणि बोन्स हे जास्त असतात.
हम्म.
का जास्त असतात? मोठ्यांकडं मॅक्झिममली टू हंड्रेड सिक्स बोन्स असतात आणि muscles around six hundred six हंड्रेडपर्यंत असतात अख्ख्या बॉडीमध्ये.
बर. बर.
पण छोट्याच मुलांना बोन जास्त असतात. काय बोन जास्त असतात त्यांचे बोन्स आपल्या ह्युमन बरोबर, म्हणजे आता ह्युमन बरोबर माझा बोन जास्त आहे तुमच्यापेक्षा. का जास्त आहे? कारण तुमच्या इथे अख्ख्या मोठ्या अडल्टमध्ये टू हंड्रेड सिक्स असतात, पण त्याच्यापेक्षा जास्त असतात, म्हणजे डबल डबल बेबीमध्ये असतात, कारण त्यांचे बोन छोटे असतात आणि असे एकत्र नसतात, आधी सेपरेट सेपरेट असते.
हम्म, हम्म. बर.
तुमचं कसं एक आधी तुमचं पण छोटे छोटेच बोन असतात, जसं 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 मोठं होता तसं ते बोन्स एकत्र होऊन एक मोठा बोन बनवतात असे.
बर. आता नेक्स्ट आहे कम्प्युटर.
कम्प्युटर,
तर त्याबद्दल काय सांगशील? कम्प्युटरबद्दल काय सांगशील?
आता कम्प्युटरबद्दल इतकं नाही माहिती आम्हाला, थोडंच शिकवलंय.
पण जे शिकवलं ते तरी सांग.
आता ॲप्स सांगू का कुठले कुठले शिकवलेत? पहिलं Scratch three point twenty nine point one हा अपडेटेड व्हर्जन जो आपल्याला बघायला मिळेल विंडोज टेन आणि इलेवन. इलेवन लेटेस्ट आहे. टेन टेन इलेवनमध्ये बघायला मिळेल Scratch three point twenty nine point one. आणि अजून शिकवलेला पेंट थ्री डी आणि पेंट प्रोग्राम म्हणून.
ओके.
अजून इंटरनेट, नेटवर्क ह्यांच्याबद्दल पण डेफिनेशन.
तर बघा मित्रांनो, आम्ही आता वरती बसलेलो आहे. शेजारी आपल्या वेद आहे. वेद बरं गप्पा मारतोय आपण आणि म्हणून मनसोक्त गप्पा मारतोय. आणि कधी आपल्या मुलांबरोबर गप्पा मारल्या पाहिजे की त्यांना स्कूलमध्ये काय प्रॉब्लेम्स आहेत, हा या गोष्टी आपण येऊन वरती येऊन बोललं पाहिजे त्यांच्याबरोबर.
कोण काय करतंय.
जसं की आता मी वेदबरोबर बोलतोय, वेद सांगतोय मला की लहान मुलांनी मोबाईल वापरायचा नाही. पहिली गोष्ट, हाही खूप मोबाईल वापरतो, त्यामुळं तो खरं बोलला की मी पण मोबाईल वापरतो, म्हणजे जास्त मोबाईल बघायचा नाही आहे. आणि टी व्हीचं तर जास्त डिस्टन्स असेल टी व्ही तर ठीक आहे, पण टी व्ही पण जास्त बघायचं नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे अजून काय सांगशील बरं?
आजारी आजारी पण पडू शकतं लय, म्हणजे लांबून बघा पण जवळून बघितल्यावर आजारी पण होऊ शकतं. आणि डोळ्यांचे जे पाणी असतं ते लगेच संपतं, त्यामुळे जास्त झोप लागते.
बरं, अजून काय सांगशील? तुझे मित्र आज बघत असतील तर व्हिडिओ तुला, त्यांना काय सांगशील तू? कसा अभ्यास करायला पाहिजे, किती वेळा अभ्यास करायला पाहिजे, अक्षर कसं काढायला पाहिजे?
हम्म, आता आता अक्षर डिपेंडेड आहे इकडे बघा, जशी पेन्सिल अपग्रेड होते ना तसं अक्षर बी अपग्रेड होतं. आता नॉर्मल ब्लंटेड पेन्सिल, ब्लंटेड म्हणजे आधी आपण शार्प करतो, शार्प केलं टोक होतं, ते थोड्या वेळाने लिहिलं ते कसं होतं असं टोक नसतं त्याला, तसं लिहिलं की मग काय सांगू ना, मग लय खराब.
बरं बरं बरं
शार्प जसं जर नॉर्मल पेन्सिलला जॉ शार्प येतं तर चांगलंच येतं, फक्त कचऱ्याचं हातावर काय असतंच, म्हणजे आपण असं दाबतो शॉर्पनरला, शार्प केल्यावर हातावर इथं फिंगरप्रिंट सगळं उमटते.
बरोबर आहे.
आणि आता तुम्हाला जर फॅशन पेन्सिल, फॅशन पेन्सिलला आले लीड पेन्सिल, लीड पेन्सिल एक ऑप्शन आहे, त्याचं इतकं नाही, मीडियम पेन्सिल सारखं.
बरं, तर चालू आहे आता आमच्या गप्पा चालल्या आहेत. वेद बरं, वेद मारतोय गप्पा.
डेली आपण मी बघा व्हिडिओच्या माध्यमातून चालूला म्हणलेलं की गेम खेळणार आहे म्हणून आपण रॉक ठेवला एका बाजूला आणि डायरेक्शन्स पण करणार आहे त्याच्या बाजूला, तुम्हाला ओळखायचं आहे.
बर, बरोबर आहे.
आणू का मग तो?
तर तो काय गेम आहे तुझा?
तर तो गेम तुम्हाला सांगू का, मी पहिला एक मस्त बकेट ठेवणार आहे, त्या बकेटमध्ये एका बाजूला रॉक असणार आहे. मी तुम्हाला डायरेक्शन सांगणार, इथल्या वरच्या नाही त्याच्यातल्या, त्या डायरेक्शन सांगितलं.
बर बरं आहे की तो गेम आपण नंतर खेळू. महत्त्वाचं म्हणजे आपण आज चांगल्या गप्पा मारल्या दोघांनी, है ना? तर तू काय सांगशील बरं गप्पा, तुझे जे मित्र आहेत त्यांच्याबरोबर फ्रेंड्स आहेत, स्कूलमध्ये बोलताना कसं बोललं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी
फ्रेंड्स इंग्लिश जे आता म्हणाय गेलं तर जर तुम्हाला
आपण कसं, हां हां तुला इंग्लिश बोलता येतं का? तू बोल बरं जरा इंग्लिशमध्ये.
तुम्ही काहीतरी विचारा ना, मराठीमध्ये तुम्ही विचारा, मी कन्व्हर्टेड इंग्लिश सांगतो.
बरं, वेद तू आज काय केलं?
Ved, what you have done today?
Ved तू आज किती वेळा अभ्यास केला?
Ved, how many how many time have you study?
वेद वेद तू आज किती लोकांशी बोलला?
Ved, how many people do you talk?
वेद तुला कोणकोणत्या विषयामध्ये अभ्यास करायला आवडतो?
Ved, which subject do you like to study?
वेद, तुला कोणती कार आवडते?
Ved, which car do you like? आता मी वेद नाही उच्चार करणार, फक्त तुम्ही वेद नका सांग.
बर, तुला कोणती कार आवडते?
Which car do you like do you like?
आता मुलांनी किती वेळ मोबाईल पाहायला पाहिजे?
Now children have how many hours they should watch mobile phone?
बर, आता सध्या मुलांनी किती वेळ झोपायला पाहिजे?
How many hours do the children sleep?
आता तो आला ना खालनं देवांश पा श्री, तू किती करतो रे गडबड.
ह्याच्या ह्याच्या सगळ्यांचं
आता तू पाणी पिऊन आला खालनं.
खाली गेलेला रेडी तो खेळायला.
थांब थोडा, जाऊ आपण, थांब. दादा बघ काय म्हणतो. हा दादा बोल.
आता सगळे क्वेश्चन सांगितले, आता ते
जा मग, जा पळा, जा जा पळा.
खाली
हा जा जा पाणी पिऊन ये.
आजीकडे ना.
मला पण आणा, जावा.
हा ठीक आहे.
हा हा जावा, बाय.
<laughs> आता सगळे
तू पिऊन ये, मला नको आणू, मी नंतर पिन, जा.
सगळ्यांचे आता उत्तर सांगू. पहिलं तुम्ही काय सांगितलं?
आणि आता सध्या जी परिस्थिती चाललेली आहे ती कशी आहे
कशाची?
सध्या? सोशल नेटवर्क म्हणा किंवा जास्त मोबाईलचं वेळ लोक मुलांना आहे, त्याबद्दल तो काय बोलतोय?
निगेटिव्ह.
निगेटिव्ह.
आणि अजून एक गोष्ट असते, म्हणजे इंडियातल्या हाफ हाफ म्हणजे अख्खं म्हणजे इंडियाचं म्हणाय गेलं ना, खाताना मोबाईल मोबाईल नसलं की आम्हाला नाही खायचं, ते एक असतं.
हम्म बर
म्हणजे वाईट परिणाम, म्हणजे खा मोबाईल बघायचं नाही काय, पण खाताना वाईट परिणाम होतो.
बर चला मित्रांनो, नक्की कमेंटमध्ये सांगा हा व्हिडिओ आमचा कसा वाटला. आम्ही दोघांनी चांगल्या खूप छान गप्पा मारल्या. खूप दिवस झालं होतं वेदचं की वेद तुम्ही माझ्याशी बोलत नाही, तर चला आज आपण वेदला खूप वेळ दिला आणि वेदच्या गप्पा खरंच तुम्हाला आवडणार आहेत. कमेंट करून सांगायचं आहे तुम्हाला की आमचे व्हिडिओ कसे वाटतात. आणि स्पेशली स्त्री स्त्रीचे व्हिडिओ तुम्ही पाहताच, तो खूप बोलका आहे, ॲडव्हेंचर्स आहेत.
ॲडव्हेंचरस
अजून काय काय?
त्याच्याकडे का ॲडव्हेंचरस, आणि काय गेलं तर त्याच्यासाठी हार्ड वर्किंग तसंच आहे, फनी
बरं. आणि तर चला आपल्या मुलांशी गप्पा मारत जावा, कारण आपल्या मुलांना काय पाहिजे ना हे बसल्यानंतर ना काम तर नेहमीच असतं आपलं काम, काय आपण नेहमी करत असतो, काम होत जाणार आहे, आपले काम होत जाणार आहे, सगळ्या गोष्टी.
गेम.
पण आपल्या मुलांना जो टाईम देणार आहे हा खूप महत्त्वाचा टाईम असतो. टाईम देत जावा, तुमचे त्यांना परेशानी जी असते ते विसरत जावा. स्कूलमध्ये काय होतं बऱ्यापैकी
आता प्रोजेक्ट असला, ओरल असला, काय काय मुलं सांगत नाही.
बरोबर आहे, ते पण आहे. आणि आता सध्या मी काही गोष्टी बघितल्या, मुलं शिक्षकांना उलटं बोलतात, ह्या गोष्टी असतात थोड्याशा. आणि शिक्षकांनी मारलं की मुलं म्हणतात मला हे शिक्षकांनी मारलं. मग आपण एवढं मुलांवरती प्रेम करत असतो की आपण जातो स्कूलमध्ये आणि शिक्षकांना नाही ती बोलतो. तर असं करू नका, सगळ्या गोष्टी समजून घ्या, कारण आता ही खूप पिढी लहान आहे, पुढे जाऊन त्यांना चांगले संस्कार लागणार आहे, वळण लागणार आहे. आज तुम्ही जर त्यांच्या चुकांवरती पांघरून जर घातलं तर उद्या ही मुलं वेगळ्या कारणाने पुढं काहीतरी बनतात.
तर असं करू नका. आता सध्या वेळ आहे तुम्हाला ह्या गोष्टी शिक्षकांना विचारण्यापेक्षा आपल्या मुलांना विचारा की तू कसं वागतो. त्यासाठी नक्की व्हिडिओ कसा आवडला नक्की सांगा तुम्हाला कमेंटमध्ये. आणि V P plus Baramati YouTube चॅनलला नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. नेहमी आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. जय शिवराय.
बाय.